छानपैकी क्रिकेट खेळतात. जसे आमचे सर आहेत, धर्मेश जोशी सर आहेत, आमचे विवेक शेलार सर आहेत, पवन केणी आहे आणि आमचे मनोज फोडसे सर, मॅक्स बोलतात त्यांना, देवाचे अध्यक्ष आहेत देवा ग्रुपचे. तर मित्रांनो, एवढी आपलं भाग्यवान आहे, आपल्या मैदानाला एवढ्या मोठमोठ्या क्रिकेट रसिकांचा म्हणजे क्रिकेट खेळाडूंचा आपल्या इथे मार्गदर्शन मिळते. आणि मुळात मी पवनबद्दल जास्त बोलेन, कारण माझ्या घरात ना सकाळी 9, 9:30 वाजले ना की त्याच्या गाण्याची पहिली हे लागते. त्यामुळे तू सुपरस्टार आहेस आणि भविष्यात तुला अजून सुपरस्टार. आमचा विवेक दादा पण आहे, जो रणजी प्लेअर आहे. विवेक दादा ओळखता ना तुम्ही सगळे? एक रणजी प्लेअर आहेत आणि त्यांचे सगळ्यांचे हे गुरु आहेत धर्मेश सर. जे त्यांनी काय काय गोष्टी मला सांगितल्या, मी आता शेअर करणार नाहीये, नंतर करेन. पण ठीक आहे, आज तुमचं खूप आम्हाला मोलाचं मार्गदर्शन लाभलं, तुम्ही इथे आलात आणि आमचा जो आनंद द्विगुणित केला. अजून तुम्हाला एक ट्राय बघायची आहे, मी जसं बोललो तसं तुम्हाला दाखवणार. अजून एक तुम्हाला ट्राय बघायची आहे आणि आमच्या खेळाडूंना ज्या शुभेच्छा देता येतात मग देता येतं, एका थोड्या शब्दात फक्त बोलून घ्या. हा सर, बोला.